पांडुरंग म्हात्रे काय फलंदाजी केली, महत्वाचा चौकार सदानंद यांच्या पण बॅटमधून आला. सदानंद जाबरे ना, सदानंद जाबरे चांगला स्ट्रोक आला, विजय स्ट्रोक सुद्धा त्यांच्या बॅटमधून आला. पहा मिथुन चव्हाण साहेब पण खुश आहेत, अभिनंदन करतायत त्यांना. जबरदस्त खेळ. जगदीश करण साहेब फायनलमध्ये संघ प्रवेश. आपण या स- संपूर्ण स्पर्धेचे किट आपण पाहतोय, एक टी शर्ट पाहतोय. मिथुन चव्हाण यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतात S S K sports, Shri Samarth Kripa sports garment अर्थात एस एस के स्पोर्ट्स. या संपूर्ण जर्सी आपल्याला पाहायला मिळतात. पंचानाई व्हाईट जर्सी जे आपल्याला दिसत आहेत एस एस के स्पोर्ट्स हे समर्थ कृपा स्पोर्ट्स गार्मेंट्स. आमच्या इथे sports cricket kit, kabaddi kit, Ganpati Govinda आणि इतर सर्व सणांचे टी शर्ट आणि शाळेतील युनिफॉर्म कपडे ऑर्डरप्रमाणे बनवून मिळतील. संपर्क करा. श्री मिथुन चव्हाण, मनीष चव्हाण, स्वप्नपूर्ती, नारिया नगर, मोरेगाव, नाला सोपारा, पूर्व मुंबई. मितेश जाबरे या स्कोरिंगसाठी. एक ओव्हरची मॅच, सहा बॉलची मॅच असेल. कुणाच्या बरोबर चालू आहे, कुणाची मॅच सांगा इकडे पण. निहांत वॉरियर्स बॅटिंग करते, पार्थ हिरोज क्षेत्ररक्षण घेतलंय. एक एक ओव्हरचा match. No ball, full toss होता, त्याच्यावर फुल टोल वसूल केलाय षटकार निहांत वॉरियर्स साठी. स्ट्राईकला सनी. मागच्या मॅच मध्ये कमालीची फलंदाजी केली होती सनीने. पहिल्याच बॉलला सात धावा आल्यात. बॉलर कोण आहे? सागर काय? साजन. फ्रीटचा बॉल, पुढचा बॉल फ्रीट, फुलटॉस. याही वेळेस फ्रीटचा बॉल पिक केलाय, क्षेत्ररक्षकाकडून चोक आणि मैदानात चोकीला माफी नाही, आलाय चौका.
मागच्या मॅचचे man of the match Pandurang Mhatre या आपला मॅन ऑफ the match घ्या. वन मॅन आर्मी आज खेळ केलाय पांडुरंग म्हात्रे सरांनी. जबरदस्त स्ट्रोक. श्रेया फायटरसाठी कमालीची कामगिरी आज दिवसभरात. अकरा धावा, एक बॉल अकरा, फुलटॉस. दोन धावा, धावसंख्या तेरा. यावेळी चांगला ball, Sajan leg spin. स्ट्राईकला जयदीप, नॉन स्ट्राईकला न्यू बॅटर कॅप्टन प्रितीश. तेरा धावा पहिल्या बॉललाच आल्या होत्या, अकरा धावा. त्यानंतर चांगली गोलंदाजी इथे साजनजी. स्ट्रोक चांगला आहे ऑन साईडला, पाहूया किती धावा येतील. लॉंग लेग एरियामध्ये क्षेत्ररक्षक फाईन लेगचे धावतायत, स्क्वेअर लेगचे क्षेत्ररक्षक आलेत. फेकी करेपर्यंत दोन धावा कंप्लीट केल्या जयदीपनी. दोन धावा आणि धावसंख्या पंधरा. शेवटचा बॉल या पहिल्या षटकातील, अर्थात पहिलं आणि शेवटचं षटक असेल. एक एक ओव्हरचाच मॅच आहे. पुढच्या मॅचच्या टॉससाठी यायचं आहे. समर्थ इलेव्हन विपक्ष आयांश फायटर्स, आयांश इलेव्हन. चला टॉससाठी या. शेवटचा बॉल ट्रॅकर त्याला भिरकावून दिलाय. क्षेत्ररक्षक आहे, चांगला झेल टिपलाय, फलंदाज बाद.
चला मॅच सुरू करा सर. सहा बॉल सोळा. केतन कौस्तुभ बॅटर, चला लवकर. क्षेत्ररक्षक चला. हे दोन स्टंपनीच घे. कॉमेंट्री कशी करायची आपण? पहिलाच बॉल फुलटॉस, चांगला फटका आहे कौस्तुभच्या बॅटमधून. पाहूया किती धावा येतील. क्षेत्ररक्षक येत आहेत, दोन धावा कंप्लीट. सहा बॉल सोळाची गरज होती, आता पाच बॉल चौदा धावा. फटका चांगला आहे कौस्तुभचा. पाहूया क्षेत्ररक्षक आहेत कव्हर पॉइंटला. एक धाव तर कंप्लीट केले, दुसरी धाव घेतील मयुरेश्वर मयेकर. जय गणेश स्पोर्ट्सचे ओनर सर्वे सर्वा यांचं आगमन आपण स्क्रीनवर पाहतोय. पोचतायत इथे. Welcome. फटका हवेत आहे, क्षेत्ररक्षक आहे चेंडूच्या खाली. NIHAL WARRIORS.
फायनल सौम्य सरकार, बॅटर दिनेश कार्तिक आणि कव्हर मधून आलेला षटकार. इथं येईल का पुन्हा एकदा असाच करणच्या बॅटमधून? बापवन प्रीमियर लीग केतनच्या बॅटमधून. एक बॉल पाच, बॉलर निखिल, एक बॉल पाच. वा, चांगला बॉल, डॉट बॉल, सामना जिंकला निहाल वॉरियर्सनी. अभिनंदन. चला पुढचा मॅच यांचा लगेच क्षेत्ररक्षण लावून घ्या.